नळदुर्ग शहरातील अत्यंत मोक्याच्या ठिकाणची जागा असलेली म्हणजे तुळजापूर नळदुर्ग या मार्गावरील वसंतनगर शेजारील 236/7 हे सर्वे नंबरमधील जवळपास 28 एकर जमीन म्हणजे 11 हेक्टर 26 गुंठे ही जमीन मुख्यमंत्री सौर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पासाठी भाडेतत्वावर देण्यात आलेली आहे. मूळतः पालिकेची जमीन असून म्हणजे जिल्हा प्रशासनाने पालिकेला पत्रव्यवहार करून ही जमीन भाडेतत्वावर सौर ऊर्जा प्रकल्पास देण्यास सांगितले. वास्तविक पाहता नळदुर्ग शहरातील सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून सूचना मागवायला हव्या होत्या, तसं न करता थेट भाडेपट्टा करण्यात आलेला आहे. मूळतः आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, परंतु ज्या मोक्याच्या ठिकाणी हा प्रकल्प होत आहे त्या मोक्याच्या जागेला आमचा विरोध आहे. कारण त्या ठिकाणी भविष्यामध्ये नळदुर्ग तालुका जर झाल्यास आपल्याला कार्यालय निर्मिती करण्यासाठी कुठेही बाकी इतरत्र जागा शिल्लक नाही. त्या ठिकाणी या कार्यालयाची निर्मिती होऊ शकते अथवा MIDCसारखे प्रकल्प तिथं राबवू शकतो अथवा खेळाचे मैदान होऊ शकते. पालिकेकडे दुसरीकडे कुठेच शिल्लक जागा नाही, त्यामुळं ह्या मोक्याच्या ठिकाणच्या जागेचा प्रकल्प इतरत्र कुठेही स्थलांतरित करावा ह्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काल जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो, जर हा प्रकल्प इतर तुम्ही स्थलांतरित जर नाही केल्यास मनसेचा खळखट्याक आंदोलन हे 100% होणार, एवढं मात्र निश्चित.